दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jalgaon व रावेर Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी भरला उमेदवारी अर्ज. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत उमेदवारांनी भरले उमेदवारी अर्ज. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी जळगावमध्ये महाविकास आघाडीकडून रॅली काढून करण्यात आले जोरदार शक्तीप्रदर्शन. जळगाव Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार व रावेर Loksabha मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी आज उमेदवारी अर्ज भरला असून शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज भरण्यात आला. दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक जिल्हाधिकारी कार्यालय रॅली काढून महाविकास आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही. गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना आमिष दाखवून लोकांना भ्रमित करून तिथे विजय मिळवला आहे नक्की. पण संपूर्ण देशामधलं वातावरण, महाराष्ट्रात आहे, संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसतंय. नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही. आपण पाहिला असेल, महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही. सभा झाली कधी, संपली कधी, मोदी परत गेले कधी, हे कोणालाच कळत नाही. मोदी येतात कधी, मोदी जातात कधी. मोदींचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात, ती हवा पूर्णपणे संपलेली आहे. या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आघाडीवर आहे. आणि खानदेशचं म्हणाल तर जळगाव असेल, रावेर असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, दिंडोरी असेल, नाशिक असेल, या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसतं.
पक्षाच्या वतीने तुतारी चिन्हावर, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर श्री श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळालेली होती. त्यांनी महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना, काँग्रेस आणि आमचे सगळे घटक पक्ष यांच्या समर्थनासह आज या ठिकाणी अर्ज जळगावला भरलेला आहे.
उमेदवारी अर्ज भरताना मला लाख इथं हजारोच्या संख्येने जळगाव Loksabha मतदारसंघातून तरुणांपासून ज्येष्ठ श्रेष्ठांपासून महिलांपर्यंत मोठा वर्ग हजर होता. महाविकास आघाडीचे नेते हजर होते. एक चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. कालच एका प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगितलं होतं, कोणी आरोप आमच्यावर केले होते की पिक्चर फ्लॉप राहील, त्यांना मी सांगितलं होतं उद्या आमचा ट्रेलर पहिले बघा, मग आपण पिक्चरवर नंतर बोलू. त्याचं एक छोटंसं ट्रेलर आम्ही या ठिकाणी लोकांनी दाखवून दिलेलं आहे. अतिशय उन्हाच्या तडाख्यामध्ये लोकांचं प्रेम आणि लोकांचे प्रतिसाद बघून त्या ठिकाणी खूप आनंद झाला.